बहुजन समाजाला अर्धपोटी ठेवायचं, सगळ्या सवलतीपासून त्याला दूर ठेवायचं आणि इलेक्शनच्या काळामध्ये अशा मग काय सीमा काढल्या की समाज बळी जातो, याचं भान त्यांना असल्यामुळे त्यांनी लाडकी बहीण काढली 1,500. आज सांगतो मित्रांनो, आदिवासींच्या प्रत्येक घरात 25,000 मोफत द्यायची स्कीम काढली त्यांनी. आदिवासींच्या कुटुंबामध्ये रॅशन कार्डावर 25,000 कर्ज नव्हे, मोफत. तो वाटणारा, प्लॅन करणारा माणूस मला आज भेटला. आदिवासीला मी 25,000 देतोय. ह्या इलेक्शनच्या तोंडावर रामोशांचं महामंडळ, भलारांचं महामंडळ, हे महामंडळ काढली त्यांनी, जातवार महामंडळ काढली. प्रत्येक जातीला वाटलं पाहिजे हे पक्ष आमचा आहे, आमच्यासाठी काहीतरी काम करतोय. हे प्लॅनिंग आहे माझ्या बांधवांनो. अरे पुरोगामी पुरोगामी विचार म्हणजे काय? शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंचा विचार म्हणजे काय? ह्या देशातील जात मुळासकट उद्ध्वस्त करून समता प्रस्थापित करणं हा पुरोगामी विचार आहे. त्याला तिलांजली देण्याचं काम हे करू लागलेलं आहे. जातीवर गाणी आली, जातीचं स्पिरिट वाढवणारी गाणी आली. कुठनं आली? कोण करतंय? कोण शिकवतंय? आज अजिंक्य म्हटले ते खरं आहे. आमचे नेते सुद्धा तिकडे गेले. जे नेते डरकाळी फोडत होते, बाबासाहेबांच्या नावासाठी जीव द्यायला तयार होते, त्या हिंदुत्वाच्या ब्राह्मणांच्या विरोधात लढत होते, ते नेते त्यांच्या आज स्टेजवर आहेत, शरण गेलेत. अजिंक्य म्हणतातच गेलेत का नाही? पण ह्या सगळ्या वातावरणामध्ये जर बाबासाहेबांचा, फुलेंचा, अण्णाभाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत ठेवायचा असेल तर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. हा पक्ष आहे, हे राजकारण आहे आणि राजकारणापासून कोस दूर आम्हाला ते घेऊन चाललेले आहेत. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, एखाद्या स्टेजमध्ये एखादा प्रोग्राम घेताना त्यांना स्टेजवर घेऊ नका. हे सत्र सुरू झालंय चांदणे साहेब, बाबासाहेबांचा पुतळा बसवायला उद्घाटक कोण? एकनाथ शिंदे. उद्घाटक कोण? फडणवीस. काय सांगायचं समाजाला? शत्रू कोण, मित्र कोण, कोण सांगायचं समाजाला? जर आपण त्यांना स्टेजवर घेऊन जर आपण राजकारण करू लागलो, त्यांना स्टेजवर घेऊन जर आपण समाज मंदिराचं उद्घाटन करू लागलो, त्यांना स्टेजवर घेऊन आपण पुतळ्याचे उद्घाटन करू लागलो, तर समाजाला शत्रू कोण, मित्र कोण, कोण सांगणार?
कसं करणार समाजाला? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जर हे लक्ष दिलं नाही तर मग समाज हा मेंढरासारखा असतो. तुम्ही ते कार्यकर्ते म्हणून जमलाय, समाज जमलेला नाही, हे समजून घ्या. कार्यकर्ते आहात आणि कार्यकर्ता म्हणजे पाईपलाईन आहे. आज अजिंक्य जे बोलले, मी बोलणार आहे, ते समाजापर्यंत सोडण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. पण पाईपलाईन जर लीक झाली तर काय करायचं? पाईपलाईन जर फुटली तर काय करायचं? आणि ह्या पायपा लई फुटल्यात आता, पायपाच पाणी पेल्यात आणि पायपाच लीक झाल्यामुळे आम्हाला हे राबायला लागा लागले. आणि म्हणून माझ्या बांधवानो, वेळ खूप झालेला आहे. माझ्या आया बहिणीला सांगतो, 1,500साठी तिकडे जाऊ नका. आणि माझ्या बांधवानो, मत महत्वाचं आहे, आहे का नाही? मत महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज काय यशस्वी झाले का ना? अरे 5,000-5,500 संस्थानिक होत्या देशामध्ये. कुठल्या राजाची जयंती होते? होते का? कुठल्याही राजाची जयंती होत नाही. पण राजांची जयंती का होते? ह्या ब्राह्मण व्यवस्थेनं मनुस्मृतीनं असं लिहून ठेवलं होतं, शस्त्र धरण्याचा अधिकार फक्त राजकुमारांना, कुणबी मराठाला सुद्धा शस्त्र धरण्याचा अधिकार नाही. बाकी यायचे राजकारणी ताब्यात घेतले, राज्य ताब्यात जायचं, देश ताब्यात जायचा. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया निरीक्षण केलंय, हा राज्य हा देश ताब्यात घ्यायचा असेल मताच्या माध्यमातून तर सगळे ब्राह्मणेतर समाज एकत्र केले पाहिजेत. छत्रपती शाहू महाराजांची पुण्यतिथी आहे. महाराजांनी ब्राह्मण विरोध ब्राह्मणेतर अशी लढाई 2.5 वर्ष लढली. 2.5 वर्ष वेगळं प्रकरण लढलं, लढलं का नाही? आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त हा आपल्या मनामध्ये खुणगाट बांधून तुम्ही जा. हे आपले शत्रू आहेत, हे आमिष दाखवतायत. काय आमिष हो? कसली आमिष यांची? काय देतात हे? तुमच्या नोकऱ्या गेल्या ना, गेल्या का नाही? सगळ्या खाजगी केल्या त्यांनी, केलं का नाही? सगळ्या खाजगी केल्या, शाळा खाजगी झाल्या, तरी समाज शांत आहे. 15,000 प्राथमिक शाळा जूनला बंद होत आहेत. 15,000 शाळा बंद होत आहेत. काय क्रायटेरिया लावलं त्यांनी? 20 विद्यार्थ्याच्या कमी जर वर्ग असेल ती शाळा बंद. 15,000 प्राथमिक शाळा जूनला बंद होत आहेत. 20 लाख विद्यार्थी आपल्या शिक्षापासून वंचित राहणार आहेत. कुणी लक्ष द्यायचं? लक्ष दिलं पाहिजे ना, ह्याच्यावर आंदोलन झाली पाहिजेत ना. तो सभागृहामध्ये अमित शाह म्हणतोय, काय म्हणतोय? आंबेडकर आंबेडकर असा जप करण्यापेक्षा देवाचा धावा केला तर स्वर्ग मिळाला, हे जपानं सांगितलं होतं.
स्वर्ग, नरक, आत्मा, जन्म, पुनर्जन्म हे अंधश्रद्धा डोक्यामध्ये घालण्याचं त्यांचं काम आहे. अरे सभागृहामध्ये ज्या घटनेच्या आधारे हा गृहमंत्री झाला तो म्हणतोय बाबासाहेबांचं नाव घेऊ नका, तरी सुद्धा आम्ही शांत आहे, बोलायला तयार नाही. चीड येईना झाल्या मला. कधी तर माणूस होऊन आपल्याला राग येऊ दे, राग येऊ दे म्हणजे मारामारी करा असं म्हणत नाही. हा राग तुम्हाला मताच्या पेटीतून काढावा लागेल, मतपेटीतून काढावं लागेल. हे तुमचे आंदोलन, मोर्चे, निदर्शने हे करूच रे. केलंच तर तुम्ही नक्सलाइट म्हणून कायदा येतोय, पण मतावर तर कायदा येणार नाही. मत टाकायला तर कोण रोखणार नाही. हे तुमचे आंदोलने, मोर्चे सगळे झूट आहे त्यांच्या समोर, ते दाद देत नाहीत. अरे दिल्लीच्या सीमेवर 1.25 वर्ष शेतकरी बसला, बसला का नाही? 750 शेतकरी मेले. घटना सांगते, एखादं मोठं आंदोलन सुरू झालं की पंतप्रधान पुढे जाऊन चर्चा करून तो प्रश्न सोडवायचा असतो. एक वेळ सुद्धा पंतप्रधान शेतकऱ्यांच्या समोर गेला नाही. 750 शेतकरी मेले, एका मृत व्यक्तीच्या कुटुंबाला सुद्धा त्यांनी भेट दिलेली नाही. हे वास्तव आहे का नाही? हे सगळं त्यांनी उद्ध्वस्त केलंय माझ्या बांधवांनो. हा देश विक्रीला काढलाय आणि त्यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आहे. पण एवढं सांगतो, 25ला ते हिंदुस्थान करणार होते देशाचं नाव, ते 35 वर गेले. कारण अजून या देशात, या राज्यात पुरोगामी माणसं जिवंत आहेत. हा रिपोर्ट तिकडे गेल्यामुळे ते 35 वर गेलेत. पण 35 पर्यंत आम्ही पण काही शांत बसणार नाही. 35ला हे राज्यच आम्ही ताब्यात घेणार आहे. त्याची तयारी म्हणून अशा पुरोगामी परिषद आम्ही घेत चाललोय. लोकांना कळावं शत्रू कोण, मित्र कोण. आमच्या स्टेजवर आहे का कोण त्यांचा? रावणला आम्ही स्वीकारलंय, तो अमर गायकवाडचा पोरगा आहे आणि अमर गायकवाड आयुष्यभर आंबेडकरवाद जगलेत. तडजोड केली नाही आंबेडकरवादाशी अमर गायकवाडनं. काय गोष्टी आम्ही अमान्य करू, पण अमर गायकवाड हे असे आहे की तडजोड नाही विचाराशी. का केल्या एकटे राहिले अमर गायकवाड, पण तडजोड नाही अशा अमर गायकवाडचा मुलगा आम्ही जिल्हाध्यक्ष दिलाय. मी आज सांगतो, ह्या जिल्ह्याचा नेता ऋषिकेश गायकवाडच होणार, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आज जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये आम्ही डीपीआयची पेरणी करतोय. तो पक्ष आहे, पक्ष म्हटलं की मत आहे. तुमचं मत डीपीआयच्याच कार्यकर्त्याला गेलं पाहिजे. म्हणून अजिंक्य सांगितलं, कशी मतं जातात आपली ती आता बंद करा.
बंद करा. बाबासाहेब म्हणले, मत म्हणजे तुझा स्वाभिमान आहे, स्वतःचा संसार सुखी करण्याचं ते साधन आहे. असं मत आपण चुकीच्या ठिकाणी टाकल्यामुळे आमचे संसार उद्ध्वस्त झालेत. स्वाभिमान आपण घाण ठेवत चाललोय, ह्याचं भान तुम्हाला आलं पाहिजे. आम्ही समाजकारण म्हणून चळवळ करत नाही, ते राजकारण म्हणून करणार आहे. आणि आमच्या डोक्यात आहे, ह्या महाराष्ट्राची सत्ता सगळ्या बहुजन समाजाला बरोबर घेऊन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्राची किमान सत्ता घेणारच, ह्याच्यासाठी आम्ही राबतोय मित्रांनो. पण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत नाही ना मिळाले आमच्या हातात सत्ता. आमच्या हातात भिकेचं कटोरे दिले, दे की, दे की. मग महामंडळ दे, नाही तर आमदारकी दे, याच्या पलीकडे आमची काय मागणी नाही. एक महामंडळाचा माणूस महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजात काय भलं करणार आहे? एक आमदारकी आपण घेतली तर एक आमदार महाराष्ट्राच्या समाजात काय भलं करणार आहे, सांगा ना. एक मंत्रिमंडळ तुम्हाला दिलं, एक मंत्री महाराष्ट्रातल्या बहुजनांचं काय भलं करणार आहे? टोटल सत्ता ज्यावेळेस आपल्या ताब्यात येईल, त्यावेळेस समाजाचं हित आपण करू शकतो, याचं भान तुम्हाला असलं पाहिजे. आज त्यांनी फॉर्म्युला वापरलाय, घ्या सगळं पण मेन माणूस मीच पाहिजे. 120-25 मराठ्याचे आमदार असून सुद्धा फडणवीस मुख्यमंत्री आहे, लक्षात घ्या. परुळाकडे परुळ माहिती आहे का नाही? गडग्यावर गडगड शेवटी परुळ परुळ राज्य करतोय. काय ताकद आहे? एखाद्या खेड्यात ब्राह्मणाचं एकही घर नसतं, पण मुख्यमंत्री ब्राह्मण. काय गणित आहे त्यांचं? कधीतरी शिकूया त्याचं पण गणित. ते प्लॅनिंग त्यांचं महत्वाचं आहे. त्या प्लॅनिंग आम्ही ओळखलंय, डीपीआयनं ओळखलंय. ते किती भीती घालू देत, मी अजिंक्य चांदणे आमची सगळी फळी त्या विचाराला भीक घालणार नाही. महाराष्ट्रामध्ये त्यांचा तर आम्हाला विरोधच आहे, पण अंतर्गत पण विरोध आहे, अंतर्गत पण विरोध आहे, पण त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. त्यांचं अज्ञान आहे. जे अंतर्गत आम्हाला विरोध करतात ते त्यांचं अज्ञान आहे, हा त्याचा आम्ही अर्थ काढलाय. पण जो समोरचा शत्रू आहे त्याच्यावर डायरेक्टच आम्ही अटॅक करतोय. आम्ही चोरून लपून इनडायरेक्टली असल्या आम्ही बोलत नाही. आता बोलण्याची वेळ नाही, ती ते दिवस नाही. डायरेक्ट अटॅक केला पाहिजे. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज, अरे तो पिक्चर काढला कोणता? छावा. छावा ना, खोटा इतिहास दिला ना शेवटी. त्यांना हिंदू मुस्लिमांची दंगल घडवायची आहे. सांगितलं पाहिजे, संभाजी राजाचा जो शिक्षा झाली ती मोगलांनी दिलेली नाही का दिल्या? मोगलांच्या राज्यामध्ये कुठेही तशा प्रकारची शिक्षा मोगलांनी कुणालाही दिलेली नाही. हा इतिहास आहे. शिक्षा झाल्यानंतर इथली ब्राह्मण्य व्यवस्था, मनुस्मृतीची व्यवस्था म्हटली, शिक्षा देण्याचं काम आमचं आहे, आमच्या ढकला.
कंडक कंडक करून शाहू महाराज संभाजी महाराजांना मारलं का नाही? दाखवा ना तो इतिहास. कंडक कंडक केलं, वळूच्या भागामध्ये फेकून दिलं आणि त्या भागातल्या आमच्या माणसांना वाटलं रे आमचा राजा मुनात आहे. ते कंडक जोडलं, वडूला धन दिलं, दिलं का नाही? संभाजी राजांची तिथं समाधी आहे का नाही? त्या इतिहासकाराला कळायला पाहिजे का नाही तिथं जायचं? शेवट असा दाखवलाय, दलित मुस्लिमाच्या मुस्लिम आणि हिंदूंची कत्तली झाल्या पाहिजे, दंगली झाले, याच्यासाठी ते पिक्चर आहे. सगळा खोटा ते इतिहास बदलत चालले, इतिहास खोटा करत चालले. तो संघाचा अध्यक्ष आहे भागवत काय म्हणतोय? काय म्हणतोय भागवत? छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी टिळकांनी शोधली म्हणतोय. त्याला इतिहासकारानं काढल्यासारखं टिळकांनी शोधली म्हणतोय. लगेच आमचे इंद्रजित सावंत इतिहासकार लगेच म्हटले खोटे बोलताय ते, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी फुलेनी शोधली. हे म्हणणारे पण साहित्यिक आमच्याकडे आहेत, नांगी टाकणारे साहित्यिक नाही. ते कोरटकर काय म्हणतोय? लेका हो सुद्धीनं राहावा, बामणांचं राज्य आहे, लेका आमच्यामुळे तुझं राज्य आहे. काय धाडस व्हायला त्यांचा. कोरटकर म्हणतोय सुद्धीनं वागा, ब्राह्मणांचं राज्य आहे. तो राहुल सोलापूरकर म्हणतोय शिवाजी महाराज पेटाऱ्यातून आलंच नाही, लाच देऊन आलं. काय धाडा रे, खेकरलं तर पळून जाणारे अवलाद तुमची आमच्यावर खेकराल्यात, आमच्यावर खेकराल्यात. आम्ही बुद्धाचे अनुयायी आहे. बुद्ध काय म्हणतात? जाऊन कुणाला मारू नको, ती हिंसा आहे. पण घरात एखादा आला तर हातवर करून बसू नको. हातवर बुद्ध म्हणतात हातवर करून बसू नको. आणि त्या झटापटी जर मर्डर झाला तर बाबासाहेबांनी घटनेत 302 मध्ये निर्दोष सोडलेला आहे. आम्ही हात वर करून बसणार नाही. आमच्याकडे येऊ नका, आलात तर आम्ही सुद्धा तयार आहे. किती जेल असून किती किती 200चं जेल आहे, जिल्ह्याचं जेल कितीच आहे, लय लय 400चं जेल आहे, इथं 400 जमले. ती जेलला घाबरणारे आम्ही माणसं नाही. ह्या सगळ्या महापुरुषांनी सांगितले जाऊन मारू नको, पण तुझ्या घरात आला तू सोडू नको. हा इतिहास आहे आमचा. अमर गायकवाड म्हटले मान खालगी लावून दरोडा घालत होता, ती अवलाद आमची आहे. 500 विरोध 28,000 आहे का नाही? भीमा कोरेगाव 28,000 कापली पायथ्यानं, ती आमची अवलाद आहे. नरवीर उमाजी नाईक माहित आहे का नाही? ती रामोशाची आमची अवलाद आहे. हे सगळे आणि शस्त्रधारी समाज आहे, आहे का नाही? सगळ्यांच्याकडे शस्त्र आहेत, पण आम्ही खुपसून ठेवलंय का? बाबासाहेबांची चौकट आहे, बाबासाहेबांची घटना असल्यामुळे आम्ही शांत आहोत. जर मग जर घटना मोडली, चौकट मोडली तर मग अण्णाभाऊ साठे म्हणतात, दलितांना मरणाची भीती घालू नका, मरण आम्हा क्षणा क्षणाला झोकाने देत असतं. दलितांना मरणाची भीती घालू नका, मरण आम्हाला क्षणा क्षणा झोकाने देत असतं. विजेच्या तारा तोडणारा दलितच आहे. विजेच्या तारा तोडणारा दलित, त्याला माहीत असतं की शिक्षापासून माझा मृत्यू होणार आहे, तरी सुद्धा विजेच्या तारा तोडणारा दलितच आहे. दलितांना मरणाची भीती घालू नका, मरण आम्हाला क्षणा क्षणाला झोकाने देत असतं. कोळशाच्या खाणीत काम करणारा दलितच आहे. त्याला माहीत असतं दरडोस माझा मृत्यू होणार आहे, तरी सुद्धा कोळशाच्या खाणीत काम करणारा दलितच आहे. दलितांना मरणाची भीती करू नका, मरण आम्हाला क्षणा क्षणाला झोकाने देत असतं. आणि शेवटी अण्णाभाऊ म्हणतात, दलितांचा आळस म्हणजे तलवारीवरली धूळ आहे. दलितांचा, दलित म्हणजे मांग मार नव, ब्राह्मणेतराला दलित म्हटलंय अण्णाभाऊनी. दलितांचा आळस म्हणजे तलवारीवरील धूळ आहे. एकदा ती झटकली की तलवार तलवारच आहे. त्या धर्मांधांना, जातीवाद्यांना, घटना मोडीत काढणाऱ्यांना आमचा इशारा आहे, तलवार गंजलेली नाही, धूळ साचली. जर त्या नादाला लागला तर ती तलवार आम्ही झटकल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा देण्यासाठी आम्ही पुरोगामी परिषद घेतल्या. तो संदेश तुम्ही समाजाला द्यावा आणि समाजाला त्यांच्या विरोधात जागृत करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझं लांबलेलं भाषण बरोबर. जय भीम, जय बुद्ध.